मुंडे बहीण भावासह महायुतीतील नेत्याची गटबाजी असल्यामुळे कुठल्या मतदारसंघामध्ये हे दोन बहीण भाऊ एकत्र येऊन निवडणुकीला सामोरे जाणार आहेत, तर कुठल्या मतदारसंघामध्ये परस्परांच्या विरोधात निवडणुकीला सामोरे जाणार आहेत, तर कुठल्या मतदारसंघामध्ये संमिश्ररित्या निवडणूक लढवणार आहेत, ह्याविषयीची सविस्तर माहिती जी आहे ती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, सध्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे. याचबरोबर नगर परिषद निवडणुकीचे देखील बिगुल वाजल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असून आता महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, ह्यातील नेते जे आहेत ते आता ह्या निवडणुकीची चाचपणी करत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मात्र आता महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, महाविकास आघाडीमध्ये देखील तीन पक्ष एकत्र आल्यामुळे स्थानिकला ह्या तिन्ही घटक पक्षातील कार्यकर्त्याची जुळवाजुळव करणं अत्यंत कठीण असल्यामुळे आता महायुती विरुद्ध महायुतीच काही ठिकाणी अशी लढत आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. प्रथम मतदारसंघ पाहिला तर गेवराई मतदारसंघ येत आहे. गेवराई मतदारसंघामध्ये ज्या पंडितांनी लोकसभेच्या निवडणुकीसाठी पंकजा मुंडे यांना विजय करण्यासाठी दारोदारी जाऊन कमळाला मतदान करा असे आवाहन केले, त्याच पंडितांच्या विरोधामध्ये आता कमळाकडून बाळराजे पवार आणि बदामराव पंडित यांना पंकजा मुंडे यांच्या मार्फत बळ दिले जात असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल अथवा नगर परिषद निवडणूक असेल, या निवडणुकीमध्ये महायुती विरुद्ध महायुती अशी लढत आपल्याला पाहण्यास मिळणार असून पंकजा मुंडे हे जे आहेत त्या भाजपच्या बाळराजे पवार आणि बदामराव पंडित यांना आपली ताकद देणार आहेत, तर माजी मंत्री राहिलेले धनंजय मुंडे विजयसिंह पंडित यांना बळ देतील असं देखील बोललं जात आहे. कारण अजित पवार गटामध्ये माजी मंत्री धनंजय मुंडे आणि विजयसिंह पंडित हे एकत्र असल्यामुळे या स्थानिकच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त उमेदवार विजय करण्यासाठी धनंजय मुंडे हे विजयसिंह पंडित यांच्या पाठीशी उभा राहतील असं बोललं जात आहे. ओबीसी समाजाची ताकद आणि मराठा चेहरा भाजपने पुढे केल्यामुळे विजयसिंह पंडित यांना रोखण्यासाठी आता पंकजा मुंडे यांच्याकडूनच फिल्डिंग लावली जात असल्याचं बोललं जात असल्यामुळे गेवराई मतदारसंघामध्ये नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे असा संघर्ष होऊ शकतो असं देखील चित्र आता हळूहळू निर्माण होत आहे. त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे आष्टी. आष्टी मतदारसंघामध्ये भाजपकडून 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये सुरेश धस हे उभा होते, परंतु त्यांच्याच विरोधामध्ये गटबाजी झाल्यामुळे भीमराव धोंडे याचबरोबर आजबे हे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्यामुळे माझ्या विरोधातच पंकजा मुंडे यांनी उमेदवार दिल्याच्या अनेक वेळा टीका त्यांनी केलेला आहे. तीच परिस्थिती आता नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. कारण धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यामध्ये कुठेतरी राजकीय वैर असल्याचं आपल्याला अनेक वेळा पाहण्यास मिळालेलं आहे.
त्यामुळे आता पंकजा मुंडे जे आहेत त्यांच्याकडून देखील सुरेश धस यांच्यात दुरावा निर्माण झाल्यामुळे पंकजा मुंडे जे आहेत ते आता धनंजय मुंडे मार्फत भीमराव धोंडे यांना बळ देणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्याच अनुषंगाने आता भीमराव धोंडे जे आहेत ते अजित पवार गटामध्ये लवकरच पक्षप्रवेश करणार असल्याचं देखील बोललं जात असल्यामुळे या ठिकाणी आता धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे ह्या महायुतीच्या प्रमुख नेत्याकडून आता भीमराव धोंडे यांना बळ दिलं जाऊ शकतं. तर दुसरीकडे पाहिलं तर सुरेश धस यांना एकटं पाडण्यासाठी हे दोन बहीण भाऊ या ठिकाणी एकत्र येऊन ह्या निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं देखील बोललं जात आहे. तर त्यानंतरचा तिसरा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे बीड. बीड मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी लढत आपल्याला नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल आणि पंचायत समिती ह्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळणार आहे. कारण गेल्या 25 वर्षापासून जर पाहिलं तर बीड नगर परिषद ही क्षीरसागर कुटुंबांच्या ताब्यामध्ये होती. 2016मध्ये कुटुंबिक वाद झाल्यामुळे क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर असं प्रथमच आपल्याला ह्या बीडच्या नगर परिषदेमध्ये निवडणूक लढत पाहण्यास मिळाली. ह्या लढतीमध्ये भारतभूषण क्षीरसागर यांचा विजय झाला तर संदीप क्षीरसागर यांचा पराभव झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालं. त्यानंतर 2019च्या निवडणुकीमध्ये जयदत्त क्षीरसागर विरुद्ध संदीप क्षीरसागर अशी देखील लढत झाली. ह्या लढतीमध्ये देखील संदीप क्षीरसागर यांचा विजय झाला. तर 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी लढत आपल्याला पाहण्यास मिळाली. ह्या लढतीमध्ये योगेश क्षीरसागर यांचा पराभव झाला तर महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे नेते असलेले आमदार संदीप क्षीरसागर यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. आता पुन्हा त्याचीच एकदा पुनरावृत्ती नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला पाहण्यास मिळत असून क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी लढत ही बीड ह्या ठिकाणी होत आहे. योगेश क्षीरसागर हे अजित पवार गटाचे आहेत तर संदीप क्षीरसागर हे शरद पवार गटाचे असल्यामुळे धनंजय मुंडे, पंकजा मुंडे ह्या महायुतीचा धर्म पाळून योगेश क्षीरसागर यांना महायुतीतून संमिश्र असा पाठिंबा देखील देतील असं देखील बोललं जात असलं तरी मात्र दुसरीकडं पाहिलं तर ह्या निवडणुकीमध्ये महायुतीतच गटबाजी असल्यामुळे शिंदे गट असेल, ह्याचबरोबर भाजपचा काही गट असेल, हा गट जो आहे तो योगेश क्षीरसागर यांच्यावर नाराज असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे बीडची जी निवडणूक आहे नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या ठिकाणी संमिश्र अशा पद्धतीने निवडणूक होईल असं देखील महायुतीकडून सध्या तरी चित्र निर्माण होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. तर दुसरीकडे जर पाहिला तर अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे परळी. परळी मतदारसंघाचा जर विचार केला तर हे दोन्ही बहीण भाऊ जे आहेत ते एकत्ररित्या येऊन ह्या निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं वक्तव्य माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलं असल्यामुळे आता परळी ह्या ठिकाणी नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक जी आहे ते महायुती म्हणून हे निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं देखील बोललं जात आहे. तर त्यानंतरचा अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे माजलगाव मतदारसंघ. माजलगाव मतदारसंघामध्ये 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा आणि ओबीसी उमेदवार माझ्या विरोधात मुंडे बहीण भावांनी केला असल्याचा खळबळजनक दावा आमदार प्रकाश सोळंके यांनी केला असल्यामुळे आता ह्या प्रकाश सोळंके यांच्यापासून अजित पवार गटामध्ये जरी धनंजय मुंडे आणि प्रकाश सोळंके हे एकत्र असले तरी मात्र धनंजय मुंडे हे कुठंतरी त्यांच्यापासून दुरावले जात आहेत. तर दुसरीकडे स्पष्ट जर पाहिलं तर आता महादेव निर्मळ यांचा पक्षप्रवेश पंकजा मुंडे यांनी भाजपमध्ये करून घेतले असल्यामुळे आता प्रकाश सोळंके आणि पंकजा मुंडे यांचं एकत्र येणं अत्यंत कठीण असल्याचं देखील पाहण्यास मिळत असल्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये देखील जर पाहिलं तर महायुती विरुद्ध महायुती अशी लढत आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. कारण प्रकाश सोळंके हे एकटे पडलेले आहेत, ह्यांच्या विरोधामध्ये आता महादेव निर्मळ भाजपकडून उभा राहणार असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे नगर परिषदची निवडणूक असेल, जिल्हा परिषद निवडणूक असेल, पंचायत समितीची निवडणूक असेल, ह्या निवडणुकीमध्ये रमेश आडसकर याचबरोबर महादेव निर्मळ यांना ताकद देण्याचं काम मुंडे बहीण भाऊ करणार असल्याचं देखील आपल्याला चित्र स्पष्ट होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण मुंडे बहीण भावाच्या विरोधामध्ये प्रकाश सोळंके यांच्याकडून अनेक वेळा दंड ठोपटल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. तर इतकंच नाही तर शाब्दिक आणि राजकीय वादविवाद देखील ह्या धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे याचबरोबर प्रकाश सोळंके यांच्यामध्ये होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे माजलगाव मतदारसंघामध्ये देखील आता मुंडे बहीण भाऊ एकत्र येऊन भाजपच्या गटामध्ये पक्षप्रवेश केलेल्या महादेव निर्मळ याचबरोबर अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश केलेल्या रमेश आडसकरांना बळ देतील असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे अजित पवार गटाचे आमदार असलेले प्रकाश सोळंके हे कुठंतरी एकटे पडणार असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील भाजपचे उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे यांना विजय करण्यासाठी प्रकाश सोळंके यांनी देखील दारोदारी जाऊन कमळाला मतदान करा असं आव्हान केलं असलं तरी मात्र आज प्रकाश सोळंके यांच्या विरोधातच भाजपकडून महादेव निर्मळ यांना राजकीय ताकद देणार असल्याचं देखील आता बोललं जात असल्यामुळे आता ही स्पष्ट चित्र जे आहे ते पंकजा मुंडे मार्फत महादेव निर्मळ यांना नगर परिषद, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये ताकद देणार असल्याचं देखील बोललं जात आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर प्रकाश सोळंके आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये वादविवाद होत असल्यामुळे आता धनंजय मुंडे जे आहेत ते रमेश आडसकर यांना पाठबळ देतील असं देखील बोललं जात आहे. बीड जिल्ह्यामध्ये जर हे प्रामुख्याने 5 मतदारसंघ होते, ह्या 5 मतदारसंघामध्ये अशा पद्धतीने महायुतीची विरुद्ध महायुती अशी लढत आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. कारण जर पाहिलं तर ह्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत, कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, परंतु ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये नेत्यांची गटबाजी होत असल्यामुळे ह्याचा सर्वाधिक फटका जो आहे तो महायुतीला देखील बसू शकतोय. कारण अनेक मतदारसंघामध्ये महायुती विरुद्ध महायुती अशी लढत होणार असेल तर त्याचबरोबर मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष देखील कायम असला तरी मात्र ह्याचा फायदा कुठंतरी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होऊ शकतं असं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या राजकीय नेत्याच्या गटबाजी विरोधात तुम्हाला नेमकं काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही आणखी आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.